नमस्कार, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर मैत्रिणींना आज तुम्हाला मस्त अशी चटपटीत नाश्ता दाखवणार आहे. तर पहा तुम्ही काय नाश्ता दाखवणार आहे. का बटाटे बनवले उकडलेले आहे ते आणि ह्या उकडलेल्या बटाटे आणि वाटाणे घालणार आहे. त्याच्यापासून वेगळं काहीतरी नाश्ता, खरंच अगदी चटपटीत मुलांना, लहान मुलांना, मोठ्यांना आवडणारा हा नाश्ता खरंच मस्त. तर मी पट्टीचे समोसे बनवणार आहे आज. तर पहा कशा पद्धतीने पट्टीचे समोसे बनवणार आहे. इथे बटाटा घेतलेला आहे, तो कुस्करून घेतलेला आहे. मी पहिलेच उकडून घेतले होते, सोलून पण ठेवले होते. तर पहा आता ह्याला कुस्करून घेते, एकदम मॅश करून टाकायचे त्याला. हातानेच करायचं, चमच्याच्या भानगडीत पडायचं नाही आणि हातानेच त्याला कुस्करून घ्यायचं. आता हे झालेलं आहे कुस्करून, ह्याला वाटण पाहिजे आपल्याला. तर इथे मी चांगल्या झणझणीत करायचं, मस्त करायचं ना. तर 5, 7, 8 मिरच्या घातलेल्या आहेत आणि चांगला मुठभर लसूण, म्हणजे एक कांदा पूर्ण सोडलेला आहे, तो लसणाचा टाकलेला आहे. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि हे जाडसर असं वाटून घ्यायचं. जास्त बारीक नाही वाटायचं, जाडसरच वाटायचं. जिरं टाकायचं तर पण नंतर मी फोडणीला पण टाकणार आहे ना, म्हणून जिरं आता नाही वाटायला घातलं. तर हे आता वाटून झाले, असंच जाडसर वाटायचं, जास्त बारीक वाटायचं नाही याला, जाडसरच ठेवायचं. तर मी आता वाटीत काढून ठेवते ते आणि तुम्हाला दाखवते पुढे. आता इथे कढई ठेवलेली आहे पहा, एक चमचाभर तेल ओतलेलं आहे मी, जास्त काही नाही ओतलेलं, एकच चमचा बारका. तर ते जिरं टाकलं, मोहरी टाकलेली आहे, चांगली फुललेली आहे मोहरी. एक कांदा होता तो बी टाकलेला आहे आणि त्याच्यात कोथिंबीर आहे ती पण द्यायची सोडून. मस्त चमचमीत करायचे ना आपल्याला, मग फटाफट फटाफट होणार ते आणि छान लागणार. हा ठेचा वाटलेला होता ना आपण आता, तो टाकलेला आहे. मस्त हलवून घ्यायचं छान असं. थोडीशी हळद टाकायची, रंगाला रंग छान आला पाहिजे ना म्हणून. आणि थोडीशी हळद, धणे पावडर पण टाकलेली आहे चटपटीत आणि एक पाव चमचा गरम मसाला पण त्यात टाकलेला आहे. आपल्याला सगळंच काही चटपटीत हवी ना म्हणून टाकायचे ते. इथे वाटाणे टाकलेले आहेत पहा, ओले वाटाणे आहेत, ते चांगलं परतून घ्यायचे पहिले त्याच्यातच मस्त असं. आणि नंतर मग त्याच्यात टाकल्याचे आपल्याला आधी परतूनच घ्यायचे व्यवस्थित. शेर परतून घेतल्यानंतर मीठ टाकायचं. मीठ आपल्या अंदाजाने टाकायचं, किती होणार क्वांटिटीनी भाजी. नाही तुम्हाला समजलं तर थोडीशी चाखून बी बघितले तरी चालेल, काही नाही प्रॉब्लेम, पण एकदम मीठ टाकू नका पहिलं. आता ह्याच्यात मी ना थोडंसं पाण्याचा शिपका मारणार आहे. थोडं पाणी टाकलं बघा, 2-3 चमचे, जास्त नाही, 2-3 चमचेच पाणी. आता वाटाण्याला पण पाणी सुटन का की मीठ टाकलेलं आहे आपण ना. आता ह्याच्यावर मी ना थोडंसं 2 मिनिट तरी झाकण ठेवणार आहे. थोडा वाटाणा लूज पडेल, जवळजवळ 40% तरी वाटाणा शिजन ह्याच्यात. हे पहा, इकडे तोपर्यंत वाटाणे शिजते तोपर्यंत मी पाणी घेतलेलं आहे वाटीमध्ये आणि 2 चमचे मी मैदा घालणार आहे त्याच्यात. पहा, हे मैद्याने असं पातळ करून ठेवायचं, त्याच्या गुठड्या बिठड्या सगळ्या सोडून घ्यायच्या मस्त. आणि असं आपल्याला लावायला लागणार आहे पुढे समोश्यासाठी जॉईन करण्यासाठी, म्हणून हे करून ठेवायचे आपल्याला. पण समोसा तर पहा तुम्ही अप्रतिम होतो, छान होतो, अगदी मुलांना तर आवडतच, खुश होतात मुलं छोटी.
तर हे बघा, पटापट होतं, जास्त वेळ पण नाही खात. आता झालेलं आहे आपले, हे बाजूला ठेवते मी. पातळ नुसतं पाणी करायचं, त्याचं जास्त काही घट्ट करत बसायचं नाही. आता इकडे पाहूया आपण, हे जवळजवळ 40% वाटाणे शिजलेलेच आहेत आपले. हे बघ, 40% शिजलेले आहेत वाटाणे आपले. पाणी पण त्यातलं आटलेलं आहे. आता हे टाकते बटाटा आणि मस्त ही भाजी बनवून घ्यायची. हे पहा, अशा पद्धतीने सगळीकडे मिक्स करायची. ह्याने नाही बरोबर मिक्स करता येत, मी आता दुसरं काहीतरी घेते आणि त्याने मिक्स करते बरोबर. वरती खाली अशी हलवता आली पाहिजे आपल्याला, फोडी पण बारीक झाल्या पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने बारीक फोडी झाल्या पाहिजे, त्याच्यात थोड्या मिक्स करून वाटाणे आणि दोन्ही एकजीव झाल्या पाहिजे ना, म्हणून अशा पद्धतीने त्याला परतून घ्यायचं जरा, म्हणजे त्या फोडी बारीक झाल्या पाहिजे, वाटाणा पण थोडा मॅच झाला पाहिजे. आणि असं असं करायचं आणि परतून घ्यायचं. जास्त नाही, 2 मिनिट तर होतं हे, 2 मिनिट लागणार आहे, जास्त लागत नाही वेळ. हे बघा, ही भाजी आपली मस्त झालेली आहे. तर हिला उलटी पालटी केली का छान होती भाजी. सर्व मी बटाट्याच्या छोटे छोटे हे करून घेतलेले आहेत. आणि खरंच टेस्ट लागतीच. आणि खरंच कुठं पार्टी असली, समजा तुमच्या घरात बर्थडे पार्टी असली किंवा किटी पार्टी असली, त्याच्यासाठी उपयोगी पडणार. हे बघा, हे माझ्याकडे आता ना मी तुम्हाला पट्ट्या बनवून नाही दाखवत, माझ्याकडे होतं तयार असं, तर आणलं होतं घरामध्ये असंच. कधीतरी घाईच्या कामासाठी हे उपयोगी पडतं, खूप पटकनी होतं. तर हे तुम्ही अशी किंवा बड्डे पार्टी असली किंवा काही असलं, ह्या पट्ट्या भेटतात अशा बाजारात कुठे पण भेटतात. ह्या पट्ट्या आणायच्या, पटकनी होतं. म्हणजे आपल्याला जास्त करायचं क्वांटिटीचं तर ह्या पट्ट्या वापरल्या तरी चालेल. घरी नाही बनवल्या अशा पट्ट्या तरी चालेल. तुम्हाला घरी जरी बनवायला हवी असल्या, पाहायच्या असल्या तर नक्की कमेंटमध्ये पाठवा, मी तुम्हाला बनवून पण दाखवीन. पहिले एकदा दाखवलं होतं, पण तुम्हाला व्हिडिओ भेटतोय नाही भेटतोय. पहिले मी पट्टीचे समोसे केले नाही तर बनवलं होत्या घरी, म्हणजे घरातच बनवलेल्या. तर आता मी तयार आणलेल्या आहेत आणि बनवून दाखवते पट्ट्या. आता ह्या पट्ट्या हे बघा, अशा पट्ट्या आहेत, पातळ पट्ट्या असतात आणि आपण घरी बनवलं तरी असंच होतं. आता असा करायचं कॉर्नर, हे बघा, असा कॉर्नर शेंड्यापासून धरायचं आणि असं करायचं, दुमडत जायचं त्याला. हे पहा, असं दुमडलं, हे बघ, असं दुमडलं ना, बरोबर कोण कोण धरायचे, इकडे दुमडून घ्यायचं. हे दुमडून घेतलं का त्याला मधी आपल्याला असं जागा करायची सारण भरण्यासाठी. हे बघा, अशी जागा केलेली आहे ना सारण भरायला. हा सारण फुल भरून टाकायचं सारण ते आपण जे बनवलेलं आहे ना, वाटाणा बटाटा किंवा ते भाज्या मिक्स केलेल्या. तुम्ही आणखीन दुसऱ्या कुठल्याही भाज्या वापरू शकता आता मैत्रिणींनो. तुम्ही समजा तुम्हाला चायनीज करायचं असलं तरी पण तुम्ही सोया सॉस टाकू शकता त्याच्यात, किंवा जे असं टाकू शकतात भाज्या, कोबी, फ्लावर किंवा शिमला मिरची ह्यासुद्धा वापरू शकता. पण आता मी हे मुलांना आमच्या आवडतं हे तर हे दाखवलेलं आहे तुम्हाला करून. तर हे आपण ते मैद्याचं बनवलं होतं ना पाणी, मैदा मिक्स करून पाणी बनवलेलं बघा, दाखवते तुम्हाला आता. हे बघा, हे पाणी बनवलं होतं ना, हे लावायचं इकडे आपल्याला जॉईंट होण्यासाठी. हे जॉईंट झाली पाहिजे ना, आपल्याला फ्राय करताना प्रॉब्लेम नाही आला पाहिजे ना म्हणून. तर हे झालं, लई पण लावायचं नाही आपलं कॉर्नर कॉर्नरला, लगेच होतं ते, काय वेळ लागत नाही. असे बनवून घ्यायचे. आता तिथेच बघा, इथे थोडं चिटकलं नाही ना, थोडंसं इथे लावून टाकायचं, पॅक होतं एकदम. तर अशा तऱ्हेने एकदम छान आकाराचे बघा होतात मस्त. तर मी आणखीन एक बनवून दाखवते तुम्हाला, अगदी सोपं. आणि तुम्हाला हवी असल्या समजा घरी पट्ट्या बनवायच्या तर नक्कीच कमेंटमध्ये पाठवा, मी दुसरी पद्धत आणखीन दाखवीन तुम्हाला चायनीजमध्ये आणि ह्या पट्ट्या बनवून दाखवीन. तर नक्कीच सांगा तुम्ही, तुम्हाला हवी असलं, पाहायचं असलं तर दुसरं ह्या कटपट्ट्या कशा बनवायच्या त्या तर नक्कीच सांगेन. का की मला आता घाईच्या कामात किंवा कसं बड्डे असलं, किटी पार्टी असली, घरात फंक्शन असलं कसलं, तर मग हे पट्ट्या बनवायला वेळ लागतो ना जास्त, म्हणून हे तयार पण भेटतं, ते आणलं तरी चालतं, काय प्रॉब्लेम नाही. हे बघा, असं बनवायचं, बरोबर लेवल आली पाहिजे, त्याचा आकार आला पाहिजे. आता लावायचं ते आपण घोळ बनवला होता तो, आणि हे बघा मस्त आकार बनतो त्याचा. आणि दुमडून घ्यायचं असं का झालं आपलं, त्याला लावायचं आता या पद्धतीने लावून टाकायचं सगळीकडे. पातळ तर असतं ते समजून पण येत नाही लावले म्हणून. आणि या पद्धतीने आपला समोसा तयार झालेला आहे. आकर्षक दिसतात, छान दिसतात, अगदी मस्त दिसतात. घरी बनवलं तसंच दिसतात आणि बाहेरून आणले तरी पट्टी तशीच दिसते. हे बघा, आता मी सर्व बनवून घेते. सर्व म्हणजे बरेचसे बनवते, अजून मग आहेत भरपूर. तर आता एवढे तळते ना तर तुम्हाला दाखवते. तर मुलांना, आमच्या नातवंडांना लवकर हवी, आई लवकर बनव ना असं चाललंय. तर मी आता एवढे बनवून त्यांना खायला देते आधी. तर हे बघा, तेल तापायला ठेवलेलं आहे. जरासं बघितलं होतं ताप का ना त्यात वस्तू टाकून. हे बघा, आता हे द्यायचे सोडून, पहिला एकच सोडला. आता काय होते, पलटी होते का काय बघूया, नंतर आणखीन पण सोडते मी. आणि तळायला पण वेळ लागत नाही मैत्रिणींनो, पट्ट्या पातळ असतात ना, त्यामुळे पटकन कुरकुरीत मस्त होतात. आणि टेस्ट काही विचारू नका, खाल्ल्यावरच कळेल तुम्हाला काय टेस्ट असते ती. बाजारात समोसा भेटतात ते समोश्यांसारखा टेस्ट नाही लागत, वेगळी लागते. आपले पट्टीचे समोसे असतात ना, तशी टेस्ट लागते. अगदी मस्त खमंग आणि रुचकर लागतात. बनवून खा कधी नाश्त्याला, दुपारी सकाळचा नाश्ता, कोण पाहुणं आलं तर त्यांना बनवून द्या.
अगदी सोपं. आणि पार्टी बिर्टी असली तर असं बनवून ठेवायचं पहिलंच. बड्डे पार्टी असली किंवा काय, हे सगळे बनवून फ्रीजमध्ये टाकून द्यायचं. आदल्या दिवशी बनवलं तरी चालते, फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आता बड्डे पार्टी झाली आपली बड्डे, मग लगेच एका बाजूला फ्राय केलं का हे फ्राय लगेच होतात पटापट. का दिलं समोसे बनवून, अगदी सोपं. हे बघा मस्त कुरकुरीत झालेले आहेत, छान अगदी. मुलं, छोटी मुलं उड्या मारून मारून मस्त हा घेऊन घेऊन खातात, खूप छान लागतं त्यांना, आवडतं. असं काही चटपटीत असलं का मुलांना मजाच येते. आणि माझी नातवंड तर विचारू नका, आई काय बनवणार आधी सांग तू, आधी विचारतात मला, आई सांग ना गं काय बनवणार आज, काय तुझी डिश आहे सांग ना. मग त्यांच्या स्कूलमध्ये पण त्यांच्या फ्रेंड लोकं विचारणार, आई तुझ्या दादीने काय बनवले आज. असं नुसतं चालू असतं त्यांचं कॉम्पिटिशन. तर भरपूर आवडते त्यांना. हे बघा पटापट होते का नाही, वेळ लागत नाही. तुम्हाला जर आवडलं तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन पाहत असाल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. छान छान व्हिडिओ असतात पाहायला, तुम्हाला पाहायला भेटतील. शिल्प काहीच नाही, सबस्क्राईब करायला. बघा सुंदर दिसतात, देखणे दिसतात, किती छान दिसतात. मी शेजवान चटणी ठेवलेली आहे, तुम्ही लसणाची चटणी पण वापरू शकता. आता मसाल्याविषयी सांगते पुढे. तर मी मसाल्याविषयी सांगणार आहे तुम्हाला. तर मी मसाले बनवलेले आहे, स्टॉक नवीन आलेला आहे. तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायची तर देऊ शकता. मी या प्रकारे मसाले बनवते, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. चुलीवर भाजते मसाले, गावाकडे बनवते. बऱ्याचशा वस्तू बिना केमिकलच्या आहेत, आमच्या घरच्याच असल्यामुळं शेतात पिकवलेल्या बिना केमिकलच्या वस्तू आहेत. मी डंकावर कुटते मसाला, दळत नाही चक्कीत. आणि सर्व 18 ते 19 गरम मसाले वापरलेले आहेत, हाय क्वालिटीचे गरम मसाले आहेत. त्याच्यामुळे कोणाला बी ऑर्डर करायची असली तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि भरपूर काही मसाल्यांची नावं आहेत, भरपूर क्वालिटीचे मसाले आहेत. कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, आगरी मसाला, मिसळ मसाला, धने पावडर, जिरे पावडर, हळद पावडर, बरेचसे मसाले आहेत, गरम मसाला आणि सर्व मसाल्यांची फ्री डिलिव्हरी आहे. तर तुम्हाला मसाले आवडले तर नक्कीच घ्या. आणि माझे समोसे कसे झाले ते पण कळवा मैत्रिणींना. बाय.